महाराष्ट्रामध्ये निवडणुका आहेत आणि याच निवडणुकामध्ये एक हिंदुत्वाचा मुद्दा देखील आलेला आहे आणि त्याचबरोबर बांगलादेशी आणि रोहिंग्यांचं प्रमाण वाढल्याचा देखील एक रिपोर्ट आला होता आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी Suresh Chavhanke आपल्यासोबत आहे. अ, सर, अ, तुम्ही देखील या सगळ्या संदर्भात एक तक्रार केलेली, काय नेमकी अ, मागणी आहे?
महाराष्ट्राच्या निवडणुका आणि या निवडणुकीमध्ये आमदार कोण होणार, सरकार कोणाचं बनणार, मुख्यमंत्री कोण होणार ही महाराष्ट्राची जनता नाही ठरवणार, तर महाराष्ट्रात असणारे ऐंशी लाख ते एक करोड घुसखोर ठरवणार आहे. याचा संपूर्ण आकडा आम्ही काढलेला आहे आणि जनता एनआरसी मुवमेंट त्यासाठी सुरू केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा प्रवास करून आज मी पोलीस प्रमुखांना हे सगळे डिटेल देतोय का कुठं कशी संख्या मूव्ह केलेली आहे आणि ती संख्या निर्णायक आहे. जसं उदाहरणार्थ हिंगणघाट नावाच्या मतदारसंघामध्ये सात हजार लोक मागच्या तीन महिन्यामध्ये आणून बसवली गेलेली आहे.
ओके.
हे निर्णायक वोटर आहे त्या ठिकाणी. त्यामुळं असं जर झालं तर मग या लोकशाहीच्या संपूर्ण प्रक्रियेला फायदा काय? म्हणून घुसखोरांना काढा, त्यासाठी एनआरसी आणा ही पहिली मागणी. आणि तात्काळसाठी आम्ही असं म्हणतो का निवडणुकीच्या अठ्ठेचाळीस या शेवटच्या तासामध्ये हे जे सगळे घुसखोर आहे हे बूथपर्यंत येणार नाही याची व्यवस्था केली पाहिजे. एकोणावीस तारखेला रेड केल्या पाहिजे, यांना अटक केली पाहिजे आणि तरीही जे लोक पोहोचतील बूथपर्यंत त्यांना तिथं डिटेन आणि अटक करून ठेवलं पाहिजे आणि मग बाकीची त्याच्यावर जी कारवाई असेल ती केली पाहिजे. परंतु मतदानामध्ये मोठा टक्का या लोकांचा फिरवलेला आहे आणि म्हणून या लोकांना मतदानापासून थांबवा अशी अपील इलेक्शन कमिशननी करायची आणि अटक करण्याचं सत्र पोलिसांनी करायचं अशी आमची मागणी आहे.
अ, तुम्ही जसं हिंगणघाटचं उदाहरण दिलं त्या पद्धतीने तुम्ही सांगतात की महाराष्ट्राचा दौरा केलेला आहे. नेमकं कुठल्या कुठल्या भागामध्ये ह्या सगळ्या प्रामुख्याने गोष्टी बघा, कारण की बऱ्याच ठिकाणी लव जिहाद नंतर लँड जिहाद नंतर वोट जिहाद हा प्रामुख्याने अ, हिंदू संघटना सगळ्या मागण्या करतात ना पाहायला मिळतात.
उद खरं म्हणजे हा हिंदू किंवा असा मुद्दा नाही, हा मुद्दा राष्ट्रहिताचा आहे आणि फक्त निवडणुकीपुरता नाही, निवडणुकीला इफेक्ट करणारा म्हणून आम्ही निवडणुकीमध्ये म्हणतो, बाकी त्यांना डिपोर्ट केलं पाहिजे. दुसरा कुठं असा मुद्दा आहे तर नाशिक उदाहरण आहे. मागच्या पाच वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये साडे अठरा हजार तिथं मुस्लिम मतदान होतं आणि आता चौऱ्याऐंशी हजार झालेलं आहे. पाच वर्षात पोटातून एवढे लोक येत नसतात बाहेर, हे सगळे शिफ्ट केले जातात. म्हणून कुठून झाले शिफ्ट, कुणी केले याचा सगळा पॅटर्न आहे. उदाहरणार्थ मागच्या तीन महिन्यामध्ये एकट्या आसाममधून तीन लाख घुसखोर पळून गेले, कारण तिथल्या सरकारने सक्ती केलेली आहे. त्यातले सव्वा दोन लाख महाराष्ट्रामध्ये आलेले.
ओके.
ती इतकी मोठी संख्या महाराष्ट्रात आणल्या जाऊ राहिली. नोमानी नावाचा जो एक खलनायक महाराष्ट्रामध्ये फिरतो तो जकात फाउंडेशन दिल्ली आणि रजा अकॅडमी मुंबई, ओबीसीचे काही थिंक टँक आणि अशा मुस्लिम सोळा संघटनांनी मिळून या सगळ्या लोकांना कुठं कधी शिफ्ट करायचं याची स्ट्रॅटेजी बनवलेली आणि त्या स्ट्रॅटेजीच्या आधारावर महाराष्ट्रात पस्तीस एक मतदारसंघ असे का जिथं लो मार्जिनने डिसिजन होतो, तिथं यातले पाच सात हजार लोक जरी शिफ्ट केले तर निवडणूक सगळ्या प्रक्रिया बदलती. तर ते शिफ्ट करणारे करतील समजा षडयंत्र, परंतु इलेक्शन कमिशनचं काम आहे फेअर इलेक्शन व्हावं आणि पोलीसचं काम आहे का घुसखोरांनी घुसखोरांवर कारवाई व्हावी. हा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश पण आहे. आम्ही हे आंदोलन चालू केलं भारतीय पूर्व सैनिक अधिकाऱ्यांचं, त्यावेळी कोर्टामध्ये गेलो. कोर्टाने आत्ता आत्ता पंधरा वीस दिवसापूर्वी निर्णय केला की यांना बाहेर काढा आणि सांगितलं का पंचवीस मार्च एकोणावीसशे एकाहत्तर नंतर जो कुणी आला असेल त्यांनी कितीही पिढ्या इथे जन्माला घातल्या असतील तरी ते सगळे घुसखोर आहे. त्या सगळ्यांनी वोटिंग वोटिंग कार्ड बनवलेलं आहे, आधार कार्ड बनवलेलं आहे. हे भारतीय सिस्टीमचं फेल्युअर आहे. पण आता ते फेल्युअर ऍक्सेप्ट करून मग तुम्ही निवडणुका प्रभावित होऊन द्याल तर मग एवढी सगळी प्रक्रिया करायचीच कशाला?
पण तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं, मात्र एक असा प्रामुख्याने मुद्दा होता की निवडणूक कार्ड वगैरे जे आहेत ते शेवटच्या क्षणापर्यंत तपासणी आणि हे सगळं होत असतं, त्यावेळेस हे निवडणूक अधिकाऱ्यांच्या वगैरे लक्षात आलं नाही का असं म्हणायचं का?
खरं ते यायला पाहिजे. मी तुमच्याही चॅनलवर दोन महिन्यापूर्वीच हे सगळं बोललो होतो आणि महाराष्ट्र सरकारला, इलेक्शन कमिशनलाही सगळं दिलं होतं. तरीही शेवटच्या टप्प्यात आम्ही पुन्हा असं म्हणतोय का सामान्य दिवसाचे नियम वेगळे असतात आणि युद्ध काळातले नियम वेगळे असतात. त्यामुळं मतदानाची यादी दुरुस्तीचा नियम दिवस निघून गेलेला आहे, पण तो भारतीय नागरिकांसाठीचा निघून गेलेला आहे ना. घुसखोर जर त्याच्यामध्ये असतील तर ते तुम्ही अगदी ईव्हीएमवर बटन दाबण्याच्या शेवटच्या एक मिनिट आधी सुद्धा तुम्ही त्यांना थांबवू शकतात. म्हणून हा नियम करावा. म्हणून मी महाराष्ट्र पोलीस प्रमुखांना भेटून एक पूर्ण डिटेल लिस्ट दिलेली आहे आणि मी एक प्लान बनवून दिलेला आहे. या प्लानमध्ये मी असं म्हणलेलं आहे, action taken report preventing illegal infiltrators and bogus voting, हा पाच पानाचा प्लान आहे. या प्लानमध्ये मी पूर्ण डिटेल दिलेलं आहे का हे कसं कसं होऊ शकतं, कसं कसं केलं पाहिजे. आणि तुम्हाला धक्कादायक अशी माहिती देतो. हे माझ्याकडे एक एक्सेल सीट आहे. महाराष्ट्रामध्ये कुठल्या जिल्ह्यात, कुठल्या तालुक्यात, कुठल्या मतदारसंघामध्ये किती घुसखोर कशा पद्धतीने शिफ्ट केलेले, त्यांना सस्पेक्टेड वोटर म्हणून तुम्ही कसं पाहिलं पाहिजे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सची मदत घेऊन आम्ही सगळ्या मतदार याद्या टाकून त्यात double voting, bogus voting, movement करून आलेलं वोटिंग मागच्या वेळी कोणत्या राज्यामध्ये होतं, आता कोणत्या राज्य महाराष्ट्रात कसं आलेलं आहे, याची सगळी माहिती काढली ना आम्ही. ही महाराष्ट्र पोलीस प्रमुख जे आहे वर्माजी त्यांना शेअर करतोय ता की महाराष्ट्राने या विषयामध्ये ॲक्शन घ्यावी, कारवाई करावी. नाहीतर इतक्या दिवस चाललेली ही सगळी निवडणूक प्रक्रिया, एवढा मोठा सरकारचा अर्थात जनतेचा टॅक्सचा खर्च हा सगळा वाया जाणार आहे, कारण त्यांनी ऑलरेडी प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे कुठं काय करायचं.
नक्कीच त्यांनी प्लॅनिंग केलेलं आहे, त्यामुळे निवडणुकीला ज्यावेळेस मतदानात जातील त्यावेळेस त्यांना अडवण्यात यावं अशी देखील एक प्रामुख्याने मागणी करण्यात येत आहे. व्हिडिओ प्रवीण सह गणेश कोडे, साम टीव्ही मराठी, मुंबई.
कट.